नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
देखते रहिए breaking news all India news में. बेंगळुरूच्या जोडप्याला अमेझॉन पॅकेजमध्ये सापडला कोबरा. कर्नाटकातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे बेंगळुरूच्या एका जोडप्याला रविवारी अमेझॉनवरून ऑनलाईन ऑर्डर केलेल्या पॅकेजमध्ये साप सापडला. इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार या जोडप्याने दोन सॉफ्टवेअर अभियंत्यांनी एक्स बॉक्स कंट्रोलरची ऑर्डर दिली होती, परंतु पॅकेजमध्ये एक चकचकीत कोबरा, एक विषारी साप सापडल्याने ते घाबरले. सुदैवाने साप पॅकेजिंग टेपला चिकटला होता आणि त्यांना कोणतीही हानी होऊ शकली नाही. या जोडप्याने या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला. त्यांनी दिलासा व्यक्त केला की साप टेपद्वारे स्थिर होता. त्यांच्या घराला किंवा अपार्टमेंटला कोणताही धोका झाला नाही. तथापि अमेझॉनच्या ग्राहक समर्थनावर त्यांनी दोन तासांपेक्षा जास्त काळ होल्डवर ठेवल्याबद्दल टीका केली.
Audio Jungle.